बंधूंनो नमस्कार. आज आपल्या बॅचेसला दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. तिसरा मोल्ट उठल्यानंतर काल रात्री आपण सहावी फिडिंग टाकलेली होती, त्यावरती आपला नव्याण्णव टक्के मोल्ट हा बसलेला होता. सकाळी आपण एक एक पानाची फिडिंग दिलेली होती, म्हणजे एक एक पान तोडून आपण काही ठिकाणी टाकलेलं होतं. यावरती आपला शंभर टक्के हा मोल्ट बसलेला आहे. आता आपण मोल्टमध्ये काय करत आहोत, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सध्या मॅक्सिमम बॅचेसमध्ये किंवा ज्या भागामध्ये पाऊस पडत आहे अशा भागातील बॅचेसमध्ये मस्कार्डिन म्हणजेच खडू या रोगाचा प्रादुर्भाव होताना दिसत आहे. आमच्याकडे तर बऱ्याच ठिकाणी बॅचेसमध्ये हा प्रादुर्भाव होताना दिसत आहे. तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओजमध्ये दिसत आहे. अशा पद्धतीनं जी आळी आहे ती पाला खात खात असताना लूज पडते, अगोदर ती आळी सडते व त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये त्या आळीवरती बुरशी तयार होते व तो आपल्याला पांढरी निबर झालेली दिसते. तर याचं प्रमाण बॅचमध्ये खूप सारं होऊ शकतं, तर त्याचा आपल्याला बॅचमध्ये कंट्रोल करणं गरजेचं आहे. बॅचमध्ये याचं कंट्रोल करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम शेडमध्ये हवा खेळती राहणं गरजेचं आहे, व्हेंटिलेशन राहणं गरजेचं आहे. आता बॅचमध्ये जर रोगराई आली तर ती एक वेळेस लगेच जाणार नाही, टप्प्याटप्प्यामध्ये ती रोगराई नष्ट होत असते आणि सगळ्यात जास्त मोल्टमध्ये ही रोगराई आपल्याला दिसते. तर यावरती आपल्याला उपाय म्हणून काय करायचं आहे, सर्वात प्रथम शेडमध्ये हवा खेळती ठेवायची आहे. दुसरं, जेव्हा आपण चुना मारणार असतो तेव्हा चुनामध्ये आपल्याला एम पंचेचाळीस, माझ्या हातामध्ये जे दिसत आहे इंडोफिल नावाचा, आता हे एम पंचेचाळीस आहे, या, यामध्ये आपल्याला मेनकोजेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक आपल्याला मिळतो. याचा वापर सर्रास बुरशीनाशक म्हणून केला जातो. तर याचा वापर आपल्याला आपल्या चुन्यामध्ये मिक्स करून आळ्यावरती धुरळणी करायची आहे. यामुळे काय होतं की जी बुरशी तयार होते बेडमध्ये त्या बुरशीचा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आता याचा वापर कसा करायचा, तर एक किलो चुना घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला एक माचीस पेटी, एक रुपयाचं जी माचीस पे काडीपेटी असते तर त्या काडीपेटीचं एक टप्पर आपल्याला एक किलोमध्ये मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून ते आपल्याला आळ्यांवरती धुरळणी करायचं आहे. फिडिंग देण्या अगोदर करू शकता किंवा मोल्डमध्ये करू शकता. याचा वापर आपण जर मॅक्सिमम तीन चार वेळेस जर आपण केला तर नक्कीच आपल्या बॅचेसमध्ये मस्कार्डिन या रोगांवरती कंट्रोल होण्यास मदत होते. याचा वापर आपण डेली पण करू शकतो, याचा काही साईड इफेक्ट नाही, परंतु प्रमाण आपल्याला एका एका किलोला एक माचीस पेटी टाकायचं आहे. जर तुम्हाला तुमचे चार पाच बेड असतील किंवा सात आठ बेड असतील, जेवढा तुम्हाला चुना लागेल तेवढं प्रमाण तुम्हाला याचं वापरायचं आहे. जर समजा आठ किलो चुना चुना लागला तर आठ काडीपेटी हे टाकायचं आहे, मिक्स करायचं, आळ्यावरती धुरळणी करायचं आहे. हा एक उपाय झाला. दुसरा उपाय म्हणजे ह्याला रामबाण उपाय असतो, तो म्हणजे आता आपल्याला जे पाठीमागे हा बेड दिसत आहे तर या बेडवरील जे आळ्या आहेत, आता हा चौथा मोल्ट बसलेला आहे. चौथा मोल्ट उठल्यानंतर आपल्याला एक फिडिंग द्यायची आहे व फिडिंग दिल्यानंतर या आळ्या आपल्याला उचलून अशा पद्धतीने उचलून ह्या दुसऱ्या रॅकवरती ठेवायच्या आहेत व जो पूर्ण बेड आहे तो बेड आपल्याला काढून बाहेर टाकून द्यायचा आहे. यामुळे पण मॅक्सिमम आपल्या बॅचेसमध्ये जो मस्कार्डिन आहे तो कंट्रोल होण्यास मदत होतो. हा आपण एक एक ते दोन उपाय करू शकतो. आता बॅचेसमध्ये दुसरा जास्त काय प्रादुर्भाव नाहीये, हा एक आहे. आपल्या बॅचेसमध्ये हा प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणात दिसत आहे, त्यामुळे याबद्दल मला जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा पर प्रयत्न करत आहे. आता चौथा मोल्ट पूर्णपणे सेट झालेला आहे, काही ठिकाणी मोल्ट उठायला लागलेला आहे. तर सकाळी आपला पूर्ण बसलेला नव्हता, त्यामुळे आता आपण एक किलो चुन्यामध्ये एक माचीस पेटी एम पंचेचाळीस हे दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन आपण आळ्यांवरती झुरळणी करणार आहोत, ज्यामुळे नक्कीच आपल्या बॅचेसमध्ये मस्कार्डिन रोग कंट्रोल होण्यास मदत होईल. शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये तिसऱ्या मोल्टमध्ये आपण पाहिलं होतं की मोल्टमध्ये आळी बसलेली कशी असते व उठलेली आळी कशी असते. तुम्हाला स्क्रीनवरती ज्या पद्धतीने दिसत आहे त्या पद्धतीने जर आळीचा शेंडा हा निमुळता झालेला असेल तर ती आळी मोल्टवरती गेलेली असते व ज्या आळीचा तोंडाचा जो चोच आहे ती जर पांढरट मोठी असेल तर ती आळी मोल्टून उठलेली आहे असं समजायला हरकत नाही. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व तुमच्याकडे मस्कार्डिन रोगांवरती तुम्ही काय उपाययोजना करतात याबद्दल कमेंटमध्ये आपले मत व्यक्त करा. तसेच आपल्या व्हाट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व आपल्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता, ज्यामध्ये बीड, बारामती, रामनगर मार्केटचे डेली बाजारभावाचे अपडेट तुम्हाला त्या त्या ठिकाणी पाहायला मिळतील. धन्यवाद.